आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे गाजराच्या हलव्याची recipe. recipe साठी काय काय लागणार आहे साहित्य तेही मी तुम्हाला सांगेन. सर्वात आधी तर कमी गॅसवर मी एक कढई ठेवली, त्यानंतर त्यात थोडे तूप घातले आणि इलायची घातली आणि किसून घेतलेला गाजरही टाकला. छानपैकी त्या किसलेल्या गाजराला मी परतवून घेतले. दोन तीन मिनटं मी कमी गॅसवर थोडे होऊ दिले. त्यानंतर मग मी त्यात ॲड केली साखर. साखर ॲड केल्यानंतर छानपैकी असं परतवून घ्यायचं, जेणेकरून ती साखर सर्वीकडे पसरेल. साखर विरघळू द्यायची, दोन ते तीन मिनटं कमी गॅसवरच होऊ द्यायचं. साखर विरघळल्यानंतर मग त्यात ॲड करायचं दूध. दूध हे थोडं थोडं टाकायचं, कारण जास्त नको व्हायला. त्यानंतर मग ते परत एकदा परतवून घ्यायचं. परतवल्यानंतर त्यावर थोडं झाकण ठेवून दूध आटून गेल्यानंतर मग त्यात थोडा मावा ॲड करायचा. मावा पूर पूर्णपणे सर्वीकडे पसरण्यासाठी त्याला एकत्र करून घ्यायचं. मी त्यात टाकण्यासाठी ड्रायफ्रूट पण घेतले होते, काजू, बदाम, पिस्ता आणि थोडे मनुकेही घेतले होते. ते सर्व कट करून घेतले. त्यानंतर मग त्यात ॲड केले. ॲड केल्यानंतर मग पुन्हा एकदा परतवून घ्यायचं. स सर्वीकडे ड्रायफ्रूट पसरल्यानंतर थोडं एक ते दोन मिनटं ते एकत्र होण्यासाठी दूध पूर्णपणे आटून जाईल तेव्हा आपला halwa बनवून रेडी होतो. छान असा halwa रेडी झाला आहे. त्याची टेस्ट तर इतकी छान होती की ते रिॲक्शन आता मिळणारच आहेत. Thanks for watching.